वाटतंय की मानधन जे आहे ते काही रखडलेलं नाही. आम्ही वेळोवेळी त्या संदर्भातला आढावा घेत असतो आणि मानधन जे वेळेवर त्यांच्यापर्यंत उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातून विभाग आम्ही त्याच्यावर अतिशय बारकाईनं लक्ष केंद्रित करून असतो. महिना टू महिना त्यांचं मानधन जे आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. एप्रिल महिना, मार्च महिन्याचं बजेट सादरीकरण झाल्यानंतर साधारणपणे एप्रिल महिन्यामध्ये नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात करत असताना एक पाच दहा दिवसांचा विलंब होत असतो, पण हा रुटीन असतो, हा दरवर्षी होत असतो. त्याच्यामध्ये कारण ते जे ट्रान्झिशन असतं ते त्या निमित्ताने म्हणजे नवीन वर्षाच्या ह्याच्यामध्ये होत असतं, त्यामुळे ते प्रत्येक जो विभाग असतो त्याच्यामध्ये हा मार्च ते एप्रिल जो असतो, मार्च एंडिंग आणि एप्रिल महिना नवीन आर्थिक वर्ष, तर याच्यामध्ये जो काही एक थोडा ग्लिच असतो दहा पंधरा दिवसाचा, हा रुटीन असतो. पण मानधन कुठल्या महिन्याचं त्यांचं रखडत नसतं आणि आम्ही त्या संदर्भामध्ये अतिशय लक्ष केंद्रित म्हणजे प्रॉपर.
अखेर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या ताईंची आता प्रतीक्षा संपली. तर लाडक्या ताईंनो बघा, आता डीबीटी तुम्ही लाईव्ह पाहता, इथे तीन हजार रुपये कालच हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता आदित्यताई तटकरे मंत्री साहेबांनी आता सांगून दिले की लवकरच आज सर्व लाडक्या ताईंना, आज बघा आज एक वाजल्यापासून सर्व लाडक्या ताईंना आता हे पैसे शंभर टक्के जमा होणार, म्हणजे जमा होणार. बघा लाडक्या ताईंनो, बऱ्याच दिवसापासून लाडक्या ताईंनी बघा एप्रिल आणि मे महिन्याची प्रतीक्षा पाहत होते. अखेर आता त्या लाडक्या ताईंची प्रतीक्षा संपली. बघा लाडक्या ताईंनो, तुम्हाला आता लवकरच तुम्हाला आज एक वाजल्यापासून आता फक्त या लाडक्या ताईंना हे पैसे मिळणार. तर बघा लाडक्या ताईंनो, बऱ्याच लाडक्या ताईंना दीड दीड हजार रुपये असे एकूण टोटल आता तुम्हाला दोन महिन्याचे हे एप्रिल आणि मे चे पैसे तुम्हाला जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, फक्त याच लाडक्या ताईंना हे पैसे मिळाले आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणारच आहोत की कोणत्या लाडक्या ताईंना किती पैसे मिळणार आहे आणि किती दिवस तुम्हाला हे पैसे तुमच्याला वाटपाची प्रक्रिया सुरू राहणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता आपण सर्वात पहिले आपण हे जाणून घेणार आहोत की एप्रिलचा हप्ता हा का उशीर झाला, मिळायला उशीर झाला. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच लाडक्या ताईंना बघा मार्च महिन्याचे जेव्हा पैसे पडाले होते तेव्हापासून आता लाडक्या बहिणीच्या योजनामध्ये डबल हे जे तपासण्या सुरू झाल्या होत्या, बऱ्याच लाडक्या ताईंनी या योजनामधून वगळण्यात म्हणजे की त्यांना या योजनेतून काढून टाकून टाकलेले आहे. म्हणून ही प्रक्रिया जी आहे ती खूप उशीर झाला. या प्रक्रियेमुळे बऱ्याच लाडक्या ताईंच्या फॉर्मामध्ये चेकिंग करायला उशीर झाला आणि बऱ्याच लाडक्या ताईंनी या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. म्हणून तुम्हाला आता एप्रिलचा हा हप्ता उशीर झाला असे आदित्यताई तटकरे आताच सांगले की आता तुम्हाला लवकरच एप्रिलच्या दीडच हजार रुपये मिळणार आणि एकवीसशे रुपये हे जे आहे मे महिन्याचे आहे ते एकवीस रुपये मे महिन्यापासून हे तुम्हाला आता मिळणार आहे. म्हणजेच की तुम्हाला आता आजपासून सर्व लाडक्या ताईंना आता मिळणार, वाटप होणार. बघा लाडक्या ताईंनो, आता हे पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर लाडक्या बहिणो, आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तर लाडक्या बहिणो, तुम्हाला हे होती अतिशय महत्त्वाची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर लाडक्या ताईंनो आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि लाडक्या ताईंनो बघा आता हे कोणत्या लाड कोणत्या जिल्ह्यातील हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, तर आपण पुढच्या अपडेटमध्ये बघणारच आहोत. लाडक्या ताईंनो, तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग लाडक्या ताईंनो, भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.